घरातील सर्वात पवित्र स्थान म्हणजे घरातले मंदिर आपले देवघर घरातील मंदिरात सर्व देवी देवतांचा वास असतो आणि त्याची पूजा केल्याने सकारात्मक ऊर्जा कायम राहते वास्तुशास्त्रानुसार पूजा स्थान नेहमी ईशान्य कोपरात असावे ईशान्य ही देवतांची दिशा मानली जाते आणि या दिशेपासून शुभ परिणाम प्राप्त होतात वास्तूमध्ये ओम स्वस्तिक श्री इत्यादी धार्मिक चिन्हे घरातील पूजेच्या ठिकाणी ठेवण्याचे अनेक फायदे आहेत यामुळे माता लक्ष्मीचे नेहमी कृपा राहते आणि जीवनात सर्व काही शुभ घडते चला जाणून घेऊया ठेवण्याचे काय फायदे आहेत घरातील देवघरातील केशर किंवा चंदनाने ओमचे ठिकाणी ओम बनवून जप केल्याने स्मरण शक्ती आणि एकाग्रता वाढते घरातील पसरलेल्या ओमच्या ध्वनीमुळे कुटुंबातील तणावही दूर होतो केशर किंवा चंदनापासून बनवलेला ओम सामाजिक आणि कौटुंबिक जीवनातील सततच्या समस्या संपवतो आणि जीवनात प्रगतीचा मार्ग मोकळा करतो पूजा स्नान आणि घराच्या मुख्य दरवाज्यावर हळदीने स्वस्तिक चिन्ह बनवा आणि खाली शुभ लाभ लिहा वास्तूनुसार असे केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संहार संचार राहतो स्वस्तिकचे प्रतीक बनवताना हे लक्षात ठेवा की ते मापशीर असावे हे चिन्ह अशुभ प्रभाव टाळते आणि देवी लक्ष्मीची कृपा राहते ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता असते श्री हे माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते घरातील मंदिरात शेंदूर किंवा कुंकू लावा हे चिन्ह बनवल्याने जीवनात सुखसमृद्धी येते आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपाही राहते वास्तूनुसार श्रीचे प्रतीक बनून घरात धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही आणि घरातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम निर्माण होते पूजेच्या ठिकाणी श्रीचे प्रतीक असल्यामुळे माता लक्ष्मी स्वतः वास करते घरातील पूजेच्या ठिकाणी अडथळे दूर होतात वास्तूनुसार मंगल कलश हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि यामुळे कुटुंबात सुखसमृद्धी प्राप्त होते यासोबतच पैशाची आवकही स्थिर राहून कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते घरातील पूजास्थानी कुंकू चंदन आणि शेंदुराने पद्म म्हणजे कमळ किंवा अष्टदल कमळाचे चिन्ह बनवावे हे चिन्ह भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते वास्तूनुसार हे चिन्ह बनवल्याने लक्ष्मीनारायणाची कृपा कायम राहते आणि घरात धन आणि धान्याची कमतरता भासत नाही या राशीमुळे सदृढ आरोग्य देखील प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे ताणतणाव देखील दूर होतात घरातील पूजेच्या ठिकाणी गायीचे खूर किंवा लक्ष्मीचे पावलेही बनवू शकता हे मंगळ ग्रहाचे प्रतीक मानले जाते गायीचे खूर बनवल्याने सर्व देवी देवतांची कृपा राहते आणि जीवनात शुभता ला राहते नोकरी किंवा व्यवसायात परिस्थिती चांगली नसेल तर वास्तूनुसार शुभ मुहूर्त पाहून पूजेच्या ठिकाणी गायीचे खूर किंवा लक्ष्मीची पावलं लावावेत असे केल्याने परिस्थिती सुधारेल आणि देवी देवतांचा आशीर्वादही कायम राहील